परवा एकाला म्हटलं टिळा का लावत नाही, मला म्हटलं मी सायन्सला आहे. बरोबर आहे म्हटलं. इतका राग आला, म्हटलं शिंदे साहेबाला सांगून याचा एन्काउंटर करून घ्यावा, कशाला ठेवायचे राव असे.
केडगाव उदयनराजे नगर येथे विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं महाशिवरात्री निमित्तानं सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी हरिभक्त परायण हिंदू धर्मभूषण हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे महाराज यांची कीर्तन सेवा पार पडली. शाळेत मुलांनी टिळा लावून गेलं पाहिजे. पिऊन आलेला शिक्षक चालतो, मग विद्यार्थी टिळा लावून आलेला चालत नाही का? हिंदुस्थानात जन्माला आलेल्या पोराने टिळा नाही लावायचा तर मग कुठे जन्माला आलेल्या पोरांनी टिळा लावायचा? ही आपली संस्कृती आहे. हिंदुत्वाचं काम करण्यासाठी हा सुवर्णकाळ आहे. या अगोदर कधीच आला नव्हता. आपल्याला हिंदू धर्माचं काम जर वाढवता येत नसेल तर आपल्यासारखे आपणच दरिद्री असल्याचं हरिभक्त परायण भंडारे महाराज यांनी सांगितलं. आज हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांची सायंकाळी आठ ते दहा या वेळेत कीर्तन सेवा पार पडणार असून परिसरातील भाविकांनी या कीर्तन महोत्सवाला उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.
आहे. त्याचबरोबर उद्या याच ठिकाणी.
तयार होतात नेतृत्व. अशाच पद्धतीने तुम्हाला सांगतो, जेवढे म्हणून महापुरुष झाले या देशात, छत्रपती शिवाजी महाराज असू द्या नाही तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, सगळे जे घडले ना ते कीर्तनातच घडलेले. शिवराय मजल दरमजल करत जिथं जिथं तुकाराम महाराजांचं कीर्तन असायचं तिथं जाऊन बसायचे. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा म्हणाले होते की या देशात निर्माण झालेली सगळी ग्रंथ संपदा समुद्रात बुडाली तरी मला फारसं काही वाईट वाटणार नाही, पण ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी तुकाराम महाराजांची गाथा टिकली तर धर्म टिकणार आहे. हे बाबासाहेबांची विधान आहे, म्हणजे वाचल्याशिवाय ऐकल्याशिवाय त्यांना कळालं काय त्यातलं गणित. एक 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 पाऊल टाकत चालू. एकमेकांना आपण इतकं सकारात्मक असलं पाहिजे, तर नकारात्मक विचारच करायचा नाही, सकारात्मक काय करता येईल अजून धर्म. अहो एका माणसाने टिळा लावला झाला तुमचा धर्म सुरक्षित. पोरांना मी सांगतो शाळेत टिळा लावून जा बिंदास. मॅडम जर म्हटली ना टिळा लावून का आला, तिला माहिती पिऊन आलेला शिक्षक चालतो, टिळा लावून आलेला विद्यार्थी नाही चालत का? अरे चार तीन महिन्यापूर्वी पिलेल्या शिक्षकाचा व्हिडिओ व्हायरल झाला, कोणतरी शूटिंग काढायला लागलं तर म्हटलं काढा मला लागतीच, मी करू काय? ते टेबल त्याने ते डस्टर ठेवायचे, टेबलवर ते पॅक बनवित होतं. आले का ते व्हिडिओज तुमच्याकडे? नाही आला, पाठवतो मी तुला. हिंदुस्थानात जन्माला आलेल्या पोरांनी टिळा नाही लावायचा, मग कुठल्या जन्माला आलेल्या पोरांनी लावायचा? ती इथली संस्कृती आहे, ती इथली परंपरा आहे. आणि तरी जर मॅडम ऐकत नसेल तर म्हणायचं पंतप्रधानाचा पुस. मग ती म्हणाला आता कुठं जाऊ उंटाचा पा मुक्का घ्यायला मी.
नसल पंतप्रधानाचं पुस्तक आहे तर म्हणा उपमुख्यमंत्र्याचं पुस्तक. काळ सोनेरी आलाय. हिंदुत्वाचं धर्माचं काम करण्यासाठी इतका सुवर्ण काळ याच्या अगोदर कधीच नव्हता. आणि आता जर आपल्याला काम वाढवता येत नसेल तर आपल्यासारखे दरिद्री आपणच आहे. सोंगणीचा काळ आहे हा, सोंगणीचा. जुन्यांनी पेरलं, त्यांनी वनवास काढला आणि आज सोनेरी दिवस आले. आता फक्त हिंदू बांधवांनी म्हणायचं नाही मोदी बघून घेईल, शाह बघून घेईल, फडणवीस बघून घेतील, शिंदे साहेब बघून घेतील, मग आपल्याला कायला काढलं? सगळं त्यांनी जर बघून घ्यायचंय, तू पण एखादी गाडी अडव ना गाईंची राव, तू पण एखादं अतिक्रमण हटवायला होय ना राव पुढं, तू पण एखादं लवजियाचं प्रकरण हाताळा ना बिंदा, सगळे तुझ्या सोबत आहे ना. काही झालं लावा राणे साहेबांना, काही झालं करा फडणवीस साहेबांना मेल, काही झालं सांगा शिंदे साहेबांच्या पीएला. मग आपण काय करायचंय? आपण काहीच नाही करायचं. मग शिवराय जन्माला यावे पण कोणाच्या घरात? दुसऱ्याच्या घरात, आमच्या घरात नको. ही भावना बदलावी लागेल, सगळ्यांना सक्रिय व्हावं लागेल, सहकार्य करावं लागेल. मागच्या पिढीमध्ये साधू संतांनी जर काय केलं, ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलं, जयाने घातली मुक्तीची गवांदी, मेळविली मांदी वैष्णवांची. त्यांनी एक वैष्णवांची, आज ज्ञानेश्वरी का जिवंत आहे तुम्हाला माहित आहे? माऊली फक्त लिहून मोकळे नाही झाले, तिचे पारायण करणारे वारकरी सुद्धा माऊलींनी घडवले. नाही तर त्या काळात अनेकांनी लिहिलं, जसे आता आपण रील बनवतो ना तसे त्या काळात लोक पुस्तकं लिहायचे, पण गेले काळाच्या पडद्याआड बाकीच्यांचे. पण माऊलींची ज्ञानेश्वरी टिकते ना, त्यांनी एक समुदाय उभा केला त्या मार्गाने जाणारा, त्यांनी एक फौज उभी केली त्यांची स्वतंत्र, त्यामुळे ते टिकले. आपण आपला विचार वाढवला पाहिजे, पेरला पाहिजे, त्याच्या त्याच्याबद्दल सकारात्मक राहिलं पाहिजे. आता मुलींना मागच्या मागच्या काळातल्या ज्या महिला होत्या त्या जीवनाचा आनंद घेत नव्हत्या का? घ्यायच्या ना, पण सोमवारी शंकराला पाणी व्हायला पण जात होत्या, शुक्रवारचं एखादं व्रत पण करत होत्या, एखादा उपवास पण करत होत्या. हल्लीच्या पोरीला उपवास नकोय, व्रत नकोय, शिवलिंगाला पाणी नकोय, नुसतं उवा आणटवा मामा.
कस काय जमलो? प्रत्येक जण जीवनाचा आपापल्या वेळेनुसार काळानुसार आनंद घेतच असतो, पण तो आनंद बाजूला ठेवून आपण काहीतरी समाजाचं धर्माचं देणं लागतो, या भावनेतून काही गोष्टी कराव्या लागतात आणि ते करायला आपली पिढी कुठेतरी मागं पडू राहिली पुढची.
यावेळी विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते, सचिन बडे, हरिभक्त परायण रामदास महाराज क्षीरसागर, राहुल जाधव, महेश वाळके, संतोष उरमुडे, मच्छिंद्र भांबरे, मयूर भोसले, महेश घोडके, सोमनाथ सातपुते, गोरख कोतकर, नितीन आजबे, गोरक्षनाथ कोकाटे, कैलास भुक्कन, राजू आंग्रे, विशाल सोनटक्के, अक्षय तारू, प्रतीक आगरकर, शुभम निकरड, प्रवीण डहाळे, गणेश बनसोडे, केशव गवळी, राहुल आंग्रे, कैलास नागरगोजे, राहुल उमाप, निलेश काटे, प्रकाश इथापे यांसह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.